चोरंबा बुद्रुक येथील स्वस्त धान्य दुकानदार किसन पोटे ही कुळसवाडी चोरंबा बुद्रुक यांना आलेला माल थोडाफार शिधापत्रिका धारकांना देऊन बाकी माल एका खाजगी दुकानात विकत असताना गावकऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडले व त्यांच्या विरोधात हदगाव तहसीलदार यांना एक निवेदन देऊन त्यांनी 56 लाभार्थ्यांच्या स्वाक्षरीचे निवेदन दिले आहे. हदगाव तालुक्यातील राशन दुकानदार राशन देण्याची पद्धत ऑनलाईन केली असून सुद्धा त्यातून मार्ग काढून बऱ्याच प्रमाणात राशन मालाची विक्री परस्पर होत आहे. या प्रकरणात पुरवठा विभाग व तहसील प्रशासन गुंतले असल्याचे बोलले जात आहे.
ते जे काय व्हायचं ते करून घ्या, आम्ही तुम्हाला देणार नाही म्हणजे देणार नाही, राशन देणार नाही असं बोलते तो डायरेक्ट. तुला कुठं कलेक्टर ऑफिसला जा, तहसीलला जा, कुठं पण जा बोलते.
तहसीलदाराकडे जा, कुठं जा.
3 वेळेस 3 महिन्याचा माल आज त्याच्याकडे स्टॉकमध्ये आहे आणि तो परस्पर विकत आहे. आम्ही त्याला स्वतः रंगेहात पकडले असता त्यानं कबूल पण केलेला आहे की हा मी माल विकला आहे, तरी पण त्याच्यावर योग्य ते कारवाई होत नाही. आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की त्यांना योग्य ती कारवाई व्हावी त्यांच्या. सर, दुकानदाराचं असं म्हणणं आहे की माल येऊनसुद्धा तो आलाच नाही असं म्हणतोय.
तुम्ही राशन ऑनलाईन केलं का?
राशन ऑनलाईन आहे, सगळ्याचे फिंगरप्रिंट्स पण आलेले आहेत.
मग ते दुकानदार का राशन देत नाही?
फिंगरप्रिंट येऊन पावती पण निघत आहे, पण ते दुकानदार रॅशन नाही देत आणि रॅशन ब्लॅकमध्ये विकत आहे ते.
बरं, दुकानदाराचं नाव काय?
किसन नेमाजी पोटे.
बरं, असा एखादा तुमच्यासोबत माणूस आहे का की त्याला राशन दिलं नाही म्हणून त्याचं राशन कार्ड आहे का तुमच्यासोबत?
हा आहे ना, आम्ही सर्वजण इथं साक्षाला आहोत ना, सगळ्यांचेच नाही रॅशन आलेलं आहे कोणाचं.
रेशन कार्ड जावा, रेशन कार्ड.
तिकडे
तुम्हाला राशन दिलं नाही का दुकानदाराने?
नाही नाही नाही.
किती दिवसापासून राशन देत नाही तुम्हाला ते?
3 महिन्यापासून.
त्यांची अडचण काय दुकानदाराची?
अडचण काय, मालच आला नाही म्हणजे तुमच्या कोकणचा.
माल येते का त्यांना?
माल त्याला येते.
असं काय आहे का की गावातल्या दुसऱ्यांना माल देते, तुम्हाला देत नाही म्हणून?
नाही, बऱ्याच लोकांना माल नाही.
देते का दुसरं कोणाला देते का माल?
काही लोकांना देते ना.
तक्रार केली त्याला देते.
तक्रार केली त्याला देते.
हो.
तहसीलदार साहेब यांना राशन वाटण्याच्या विषयी आज निवेदन सादर केलेलं आहे. दुकान क्रमांक 99 चोरंबा बुद्रुक, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या ठिकाणी गेल्या 6 महिन्यापासून राशन लाभार्थ्यांना राशन मिळत नाही. त्याच्या विरोधात अनेक वेळा तक्रारी तहसीलदार साहेबाला देऊन सुद्धा त्याची चौकशी झाली नाही. म्हणून आज सर्व राशन लाभार्थ्यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिलेला आहे. आणि यानंतर 5 तारखेच्या नंतर जर माननीय तहसीलदार साहेब यांनी तात्काळ हा प्रश्न सोडविला नाही तर त्यानंतरची कार्यवाही उपोषणाच्या मार्फत करण्यात येणार आहे.
माल
ब्लॅकमध्ये तो माल एक पोते त्याने पकडलेला आहे आणि तो शेजारी देत असताना आमच्या संबंधित शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. त्याच्यामध्ये सुदामराव धनवे यांनी प्रत्यक्ष त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेला माल आम्ही प्रत्यक्ष पाहिला आणि त्यामुळं आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी तहसीलदाराकडे आलो होतो.
माझ्या इथे कंटूर किसन नेमाजी पोटे हे वाटप करीत असतात. त्यांनी 3 महिन्यापासून या गावातील चोरंबाबू आणि कुसळवाडीतील शेतकऱ्याचा तर मालच नाही म्हणतो आणि अल्पभूधारक आहे त्याचा माल नाही म्हणतो. ज्याचा माल आहे त्या मालामध्ये त्याच्याही मालामध्ये त्याच्या पावत्या निघून सुद्धा ते नाही म्हणते, आला नाही म्हणते तुमचा माल. यासाठी आमच्या तहसीलदारांनी यांच्यावर कारवाई करण्यात यावी व तसेच आमच्या इथे आज ठीक 1 वाजता गावातील व्यक्तीकड माल पार्सल करीत होता, ते माल पकडण्यात आलेला आहे. तरी तहसीलदार साहेबाला आम्ही निवेदन देऊन सुद्धा ते 2-4 दिवसाला तुमचा मी पाठपुरावा करतो असे म्हणत होते आणि नंतर आम्ही रिसूट घेऊन आम्ही आमच्या गावाकडे निघालो.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.